शंभर वर्ष आयुष्य देणारी आयुर्वेदिक ही भाजी महाराष्ट्रामध्ये सर्वत्र बारा महिने पाहायला मिळत आहे. या वनस्पतीची ओळख नीट करून घ्या, कारण या वनस्पतीचे चार प्रकार आपल्या आजूबाजूला पाहायला मिळतात, त्यातील एकच प्रकार खाण्यायोग्य आहे. तुम्हाला आयुष्यभर निरोगी, चिरकाल, तरुण, सुंदर, निरोगी व तंदुरुस्त बनवण्यास या वनस्पतीची भाजी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. नमस्कार, आरोग्य संजीवनी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सध्या बाजारामध्ये बऱ्याचशा प्रमाणात ज्याही भाज्या विकायला मिळतात किंवा शेतात लावलेल्या पाहायला मिळतात, या भाज्या पिकवण्यासाठी किंवा त्या लवकर चांगल्या येण्यासाठी सध्या जास्त रासायनिक खते, जास्त फवारणी करून बाजारात आलेल्या पाहायला मिळत आहेत, ज्यामुळे वरचेवर आपले आरोग्य ज्या पद्धतीने तंदुरुस्त राहायला हवे आहे त्या पद्धतीने राहत नाही. आजही ग्रामीण आदिवासी भागामध्ये पारंपरिक पद्धतीत उपलब्ध असलेल्या विनाखत विना फवारणी केलेल्या ज्या काही भाज्या आहेत त्या खाल्ल्या जात आहेत, परंतु याची माहिती ठराविक जाणकार व्यक्तींनाच असल्यामुळे त्यांचे आरोग्य इतर लोकांपेक्षा अधिक मजबूत, निरोगी पाहायला मिळत आहे. म्हणून मी आज तुम्हाला अत्यंत महत्त्वाची सर्वत्र बारा महिने उपलब्ध असणाऱ्या भाजीची ओळख करून देणार आहे. आजपर्यंत तुम्ही खूप सारे औषध, चूर्ण, गोळ्या घेतलेल्या असतील तरीही तुमचे पोट साफ होत नसेल, कॉन्स्टिपेशनची खूप जुनी समस्या असेल, अशा व्यक्तींना ही भाजी फक्त एक वेळ खायला द्या. सकाळी ती व्यक्ती कितीही कंट्रोल करू दे, कंट्रोल होणारच नाही. तुमच्या पोटातील सर्व घाण याने बाहेर निघण्यास मदत होणार आहे. यासोबतच शरीरातील वात, पित्त यांचे शमन होते. सोबतच शरीरातील जवळपास एकशे अठ्ठावीस प्रकारचे आजार बरे होण्यास अत्यंत फायदेशीर ठरणारी अत्यंत चमत्कारिक वनस्पतीच्या भाजीची रेसिपी आज मी तुम्हाला ओळखसह सांगणार आहे. म्हणून आजचा हा व्हिडिओ थोडासा मोठा असेल तरीही तो खूपच इंटरेस्टिंग, इन्फॉर्मेटिव्ह व युजफुल असणार आहे. म्हणून आजचा हा व्हिडिओ पूर्ण पहा. आजच्या या व्हिडिओची माहिती व रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारांना नक्की शेअर करा. चला तर आजच्या उपायासाठी कोणती वनस्पती व कोणते पदार्थ लागणार आहे ते पाहूयात. अशी ही जी वनस्पती तुम्ही पाहतात ही वेलवर्गीय वनस्पती असून या वनस्पतीचे नाव प्रत्येक भागामध्ये वेगवेगळे असू शकते. आमच्या भागामध्ये या वनस्पतीला समुद्रसुख, समुद्रवेल, गोगलवेल, समुद्रश्लोक, हिंदीमध्ये विदारा असे नावे आहेत. तुमच्याकडे या वनस्पतीला वेगळे नाव असेल तर कमेंट्स करा, म्हणजे गरजू व्यक्तींना याचा नक्कीच फायदा होईल. अशी ही जी वनस्पती तुम्ही पाहतात ही वनस्पती प्रत्येकाच्या दारामध्ये लावली तर प्रत्येकाच्या दारात येईलच असं सांगता येत नाहीत. जाणकार व्यक्तींच्या अनुभवानुसार ही वनस्पती ज्या ठिकाणची जागा शुभ आहे, म्हणजेच त्या वास्तूमध्ये कोणताही दोष नाही, अशा ठिकाणीच ही वनस्पती उगवते. ज्या ठिकाणच्या वास्तूमध्ये दोष असेल किंवा ती जागा खराब असेल त्या ठिकाणी ही वनस्पती उगवत नाही. तुम्ही लावून पहा, आमचा खूप दिवसांचा हा अनुभव आहे.
चवीला तिखट, कडू व उष्ण असणारी ही वनस्पती पचनास हलकी आहे आणि या वनस्पतीचे वैशिष्ट्य म्हणजे ही वनस्पती इतरही पोटातील अन्नही पचवते. यासोबतच नजर चुकीने तुमच्या पोटामध्ये केस जरी गेलेला असेल तर त्या केसाचं पाणी करणारी ही वनस्पती आहे. अशी ही वनस्पती बाराही महिने हिरवीगार असते. या वनस्पतीचे हे जे पान आहे हे अशा प्रकारे दिसते. असे हे पान वरच्या बाजूला एकदम हिरवेगार असते आणि पाठीमागची जर बाजू पाहिली तर ती पांढऱ्या रंगाची भुरकट असल्यासारखी दिसते. तसेच या वनस्पतीचे सुरुवातीला येणारे जे पान असते ते पान एकमेकाला चिकटलेलं असतं. जसं हे पान मोठं होतं तस तसं हे पान पसरते, म्हणजेच ते वेगळे होते. या वनस्पतीचे फुल हे गुलाबी रंगाचं असतं, हे तुम्ही पाहू शकता. अशा या वनस्पतीची ही ओळख आहे. चला तर आजच्या घरगुती उपायासाठी अशा या वनस्पतीचे हे जे एकदम जुने आणि एकदम नवीन पाने न घेता मध्यम स्वरूपाची पाने या उपायासाठी आपणास अशी लागणार आहेत. अशी ही पाने तोडून घेत असताना त्यावर एकही गाठ नसायला पाहिजे, त्यावरती एकही छिद्र नसायला पाहिजे, ते पाने सुकलेली किंवा कोमेजलेले असायला नको. जे पानं फ्रेश असतील तीच पाने घ्यायची आहेत. अशी ही पाने घेत असताना या वनस्पतीचे काही आयुर्वेदिक उपाय पण पाहूयात. अशा या वनस्पतीच्या वेलामध्ये भरपूर पांढरा चीक असतो, त्यात कॅल्शियमचे प्रमाण भरपूर असतं, म्हणून याची भाजी खाल्ल्याने हाडाच्या दुखण्यास खूप फायदा होतो. तसेच हे जे पान आहे ते तोडून घेतल्यानंतर या पानाला धुवून न घेता फक्त पुसून घ्या, यावरती एरंडेल तेल लावून घ्या, थोडंसं तव्यावरती गरम करा. गरम केलेले हे पान सहन होईल असं नुकतीच सुरू झालेली गुडघेदुखी, गुडघ्याला सूज असेल, टाच दुखत असेल, अंडकोशची समस्या असेल त्यावरती झोपताना बांधा, खूप आराम मिळतो, सूज कमी होण्यास खूप फायदा होतो. समुद्रसुख या वनस्पतीचे पाने घरी आणल्यानंतर घरी जे साहित्य असेल त्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडंसं मीठ टाका, त्यामध्ये ही पाने स्वच्छ धुवून घ्या. ही पाने धुवून घेत असताना या पानाचा देठ आपणास घ्यायचा नाही, तो कट करून घ्यायचा आहे. ही पाने धुवून घेत असताना दुसरा उपाय पाहूयात. या वनस्पतीचे खास वैशिष्ट्य म्हणजे ही वनस्पती जे आपण मटण मांस कट केले जाते ते जर मांस मटण त्या वनस्पतीच्या पानामध्ये गुंडाळून ठेवलं तर ते परत एकत्र चिकटलं जातं. अशी ही मांस जोडणारी अत्यंत सामर्थ्यवान वनस्पती आहे. तसेच या वनस्पतीला जखम जोडी असेही म्हणतात. तुम्हाला कितीही मोठी जखम झालेली असेल, नुकतीच झालेली असेल किंवा कितीही जुनी जखम असेल, यावरती या वनस्पतीच्या पानाला कुटून घेऊन जो रस निघेल तो रस कापसाच्या मदतीने त्या जखमवरती लावला आणि त्यावरती हे जर पान बांधून ठेवलं तर कितीही दुर्धर जखम असेल तर ती याने भरून येण्यास खूप फायदा होतो. अशी ही सर्व पाने धुवून घेतल्यानंतर ही पाने थोडेसे पुसून किंवा झटकून घ्या. हे जे तुम्ही पान पाहत आहात हे पान मागच्या बाजूला जर तुम्ही पाहिलं तर या पानाच्या शिरा फुगलेल्या कडक असतात. या सौम्य मोकळ्या करणे खूप गरजेचं असतं. यासाठी घरातील बेलन असते त्याच्या मदतीने अशा पद्धतीने पानाच्या शिरा प्रेस करून घ्यायच्या आहेत. हे सर्व पानं आपणास अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचे आहेत.
अशी ही पाने सर्व प्रेस करून घेतल्याच्या नंतर आपल्याला भाजीसाठी आपण बारा पाने घेत आहोत. यानंतर आपणास या उपायासाठी लागणार आहे बेसन पीठ. इथे एक वाटी बेसन पीठ लागणार आहे. या बेसन पीठामध्ये टाकण्यासाठी लसणाची अर्धा ते एक कुडी याच्या पाकळ्या तुम्ही काढून घ्यायच्या आहेत. अशा या लसणाच्या पाकळ्या घेतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. सोबत तुम्हाला जसं तिखट सहन होईल तसं तिखट एक ते दीड चमचा त्यामध्ये टाकायचा आहे. यानंतर अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि हे सर्व मिश्रण घरातील जे साहित्य असेल त्यामध्ये याला बारीक कुटून घ्यायचं आहे. असे हे मिश्रण बारीक कुटून घेतल्यानंतर हे मिश्रण एक वाटी बेसन पिठामध्ये टाकायचं आहे. बेसन पीठमध्ये टाकल्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि हे मिश्रण एकजीव करायचं आहे. असे हे एकजीव केलेलं मिश्रण जास्त पातळ न करता मीडियम स्वरूपाचं करायचं आहे. हे केलेलं मिश्रण जे आहे ते अशा प्रकारे दिसेल. त्यानंतर आपणास लागणार आहे कोथिंबीर. ती कोथिंबीर धुवून घेऊन बारीक चिरून घ्या. बारीक चिरलेले कोथिंबीर या मिश्रणामध्ये परत मिक्स करून घ्यायचे आहे. तयार झालेलं मिश्रण आपण जे पाने प्रेस केलेली आहेत त्यावरती आपल्याला ही पेस्ट लावायची आहे. हे मिश्रण लावण्याची पद्धत ही नीट समजून घ्या, नीट पहा. हे पाहत असताना या वनस्पतीचे काही उपाय पाहूयात. ज्या महिलांना मुलं न होण्याची समस्या असेल, गर्भ राहत नसेल, अशा महिलांनी नियमित याचे चूर्ण किंवा रोज अर्धे पान नियमित सेवन केल्याने खूप फायदा होतो. तसेच पांढरे पाणी जाण्याची समस्या कमी होते. तसेच बऱ्याच व्यक्तींना कमजोरी, अशक्तपणा, थकवा, शारीरिक दुर्बलता आहे, अशा व्यक्तीने याचे दोन ग्रॅम चूर्ण खडीसाखर दुधात टाकून नियमित घेतले चाळीस दिवस तर शारीरिक दुर्बलता कमी होते, शरीर मजबूत बळकट होण्यास फायदा होतो, वीर्यवृद्धीही होते. ज्यांचे जखम होऊन हाड फ्रॅक्चर झालेले असेल अशा व्यक्तीने या भाजीचं नियमित सेवन केल्याने हाडे जोडण्यास याचा खूप फायदा होतो. ही सर्व पेस्ट या पानांना लावून झालेली आहे. लावून झाल्यानंतर ते अशा प्रकारे दिसेल. हा जो पानाचा लगदा आहे किंवा ही पाने आहेत ती आपणास वाफवून घ्यायची आहेत. वाफवण्यासाठी हे भांडं आपण घेतलेलं आहे. यामध्ये खाली पाणी टाकलेलं आहे. वाफण्याची पद्धत सर्वांना माहीत असते, यावरती हे ठेवलेलं आहे आणि आता वाफण्यासाठी यावरती झाकण ठेवून दिलेलं आहे. वाफून होईपर्यंत काही उपाय पाहूयात. ज्यांना पोटातील अल्सर आहे या व्यक्तीने या वनस्पतीची भाजी नियमित सेवन केल्याने पोटातील अल्सर पूर्ण बरा होण्यास फायदा होतो. ज्यांना डायबिटीजची समस्या असेल, वारंवार गोळ्या घ्याव्या लागत असतील अशा व्यक्तीने या भाजीचे जर सेवन केलं तर त्या व्यक्तीची शुगर कंट्रोलमध्ये राहते, इन्सुलिन लेवल वाढते, पाचनशक्ती सुधारते. त्यांना जरी जखम झाली तरी ती जखम लवकर भरून निघते. जखम भरून येण्यासाठी ही वनस्पती अत्यंत प्रभावी आहे. आपण घेतलेली पाने वाफून झालेली आहेत. ही पाने वाफून झाले की नाही हे तपासण्यासाठी चाकूच्या मदतीने तुम्ही यामध्ये जर प्रेस केलं तर सहज चाकू जर आतमध्ये जात असेल तर समजून घ्या की ही पाने वाफलेली आहेत.
अशीच आपण अळूच्या पानाची रेसिपी करत असतो, त्याच पद्धतीने या पानाचीही रेसिपी आपणास करायची आहे. या वाफलेल्या पानाच्या आपणास वड्या करायच्या आहेत. अशा पद्धतीने या सर्व पानांच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. समुद्रसुख या वनस्पतीची भाजी नियमित खाल्ल्याने पाचनशक्ती सुधारते, पाचनशक्ती नीट राहते, खाल्लेले सर्व अन्नांचे पचन होतं, त्यामुळे ती व्यक्ती कायम निरोगी राहते, कधीच आजारी पडत नाही, त्या व्यक्तीला म्हातारपण लवकर येत नाही. या पानाच्या वड्या अशा प्रकारे दिसतील. या वड्या ज्या आहेत त्या आपणास तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. तळून घेत असताना हे नेहमी लक्षात ठेवा की ज्या व्यक्तींचे वजन वाढलेलं आहे अशा व्यक्तीने या वड्या ह्या थंड झाल्यानंतर आहेत अशा वाफलेल्या खाल्ल्या तरी त्या अत्यंत रुचकर चविष्ट लागतात. त्या व्यक्तीला खूप फायदा होतो. ज्यांना तळलेल्या खायला आवडतात त्या व्यक्तीने तळून या वड्या ज्या आहेत त्या खाल्ल्या तर त्यांनाही त्याच पद्धतीने फायदा होतो. अशी ही अत्यंत महत्त्वाची भाजी या दोन प्रकारामध्ये तुम्ही खाऊ शकता. ही भाजी आठवड्यातून शक्य झालं तर एक वेळ तरी खा, नाही शक्य झालं तर पंधरा दिवसातून खा, नाही तर एक महिन्यातून एक वेळेस तरी या भाजीचं सेवन करा. पोटातील सर्व घाण या भाजीच्या मदतीने बाहेर निघण्यास खूप फायदा होतो, ज्याने आपले शरीर तंदुरुस्त होते. अशी ही अत्यंत महत्त्वाच्या भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास आजच्या व्हिडिओस लाईक करा, गरजू व्यक्तींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.